नमस्कार शेतकरी बांधव स्वागत आहे आपलं राज ॲग्रो इंजिनिअरिंगमध्ये आपलं गाव बा बारकीन गाव आहे पैठण तालुक्यात येते नाथ महाराजाचं पैठण हे मिनी ट्रॅक्टर आहे आपलं पाच एच पी एक आपण नवीन मॉडेल लॉन्च केलेलं आहे याला हायड्रोलिक पॉवर बसवलेलं हो आहे आता सगळ्यात पहिलं आपण इंजनचं बघू तर इंजन रॉकेट इंजिनिअरिंगचं आहे पॉमेट कंपनीचं कोल्हापूरमध्ये तयार होतं आहे शंभर टक्के भारतीय म्हणजे भारतीय हे पाच एच पी इंजन आहे पण जे अॅलुमिनियम बॉडी जे येते ना जसे नऊ एच पी दहा एच पी बारा एच पी हे त्यापेक्षा जास्त पॉवरफुल आहे पाच एच पी इंजन आहे सव्वीसशे आर पी एम ए कोल्हापूरमध्ये तयार होतं कास्टिंग बॉडीमध्ये एकदम बेस्ट इंजन आहे आणि भरपूर ताकद आहे याच्यात हिचं डिझेल टँक चार लिटरचं आहे हे जर टाकी आपण सकाळी समजा एक नऊ वाजता चालू केलं तर पाच वाजे लोक चालत आहे बोल हे एका आकाराला तीनशे ग्रॅम डिझेल घेतलं म्हणजे घंट्याला सरासरी आपल्याला तीनशे ग्रॅम लागत एक घंटा लागत आहे एक एक कराला हां आता आपण बघू आपल्या मिनी ट्रॅक्टर बद्दल आपण याच्यात जे चेन्स पॉकेट आणि ते वापरलेली हे एकदम मजबूत आणि हिवी वापरलेली आता लोकल काय करते दुसरे सर्व लोकल काय करते ही दोन्ही एक चेन घेते मध्ये एक गेर टाकते आणि त्याच्यानंतर डायरेक्ट शॉप टावरून येते तस आपलं तसं नाही आपण टोटल सहा गिअर वापरलेले आहे या सहा गेर म्हणजे याची ताकद इतकी वाढून जाती काही इंजनवर अजिबात लोड राहते त्यामुळे इंजन आवरेज देत आणि मशीन एकदम सोपी चालत त्यानंतर आपण याला विशेष करून एक हाऊसिंग बनवलेलं आहे हे फक्त आपण बनवलेलं आहे हे याच्यासाठी काही जागेवर गोल विंगण्यासाठी म्हणजे सहज आपल्याला याला ओळवता येते मग त्याच्यानंतर आपण टायर आहे टायर आपण एकदम ब्रँडेड वापरितो जसे लोकल काय करते चायना वगैरे हे देते दे ते टायर आहे फक्त टायरची कंपनी कधीच नाही सांगत आपण एम आर आप एफ किंवा अपोलो ब्रँडेड कंपनीचे टायर देतो याला त्यानंतर हे टायर कमी जास्त करण्यासाठी हे कमीत कमी पाहुणे दोन फूट होतं याला चावी गाळा आहे बघा हे विशेष करून हाफ बी आपण बनवलेले हे दोन नट आतले डिले करायचे लागण त्या हिशोबांत टायर आत बाहेर करता येते त्यानंतर आपण बघू हँडल आता हँडलची विशेषता अशी की हे असं हँडल कोणीच बनवू शकत नाही याला कंपनीमध्ये डायमध्ये एकदम बेंडिंग वगैरे केलेलं आहे आपल्या हाईटनुसार आपल्याला लागण तेवढं खालीवर काढता येतं आपण याला इथं अडजस्टेबल ठेवलेलं आहे त्यानंतर आता आपल्याला ट्रान्सपोर्टिंग हे काही काम आहे सहा नटं जर खोलले हँडल इथून खोलून जातो आपण हे म्हणजे अशी डायरेक्ट विडिंग वगैरे काही नाही त्यानंतर याला आपण टोटल तीन लिव्हर दिले आहे हे लिव्हर पुढं चालण्यासाठी सुईच्या आदाज। हाताचं डाव्या हाताचं जे लिव्हर आहे हे रिवर्स घेण्यासाठी आणि हे लिव्हर जी आहे याला एकदा लॉक केलं आपण का मशीन सारखी चालणार याला फक्त आपल्याला दिशा द्यायचं काम काही दाबून नाही दा, धरायचं आणि काही नाही त्यानंतर न्यूट्रल केलं हे लिव्हर याच्यासाठी एक जे नवीन व्यक्ती जर ते शिकवू असला तर त्याने दाबून धरायचं ती मशीन पुढे चालणार सुटलं जागेवर थांबणार ही विशेष करून एकदम आकर्षण आहे डल बनवलेलं आहे जे कलर आहे पॉवर फुलिंग कलर आहे की वर्षनुवर्षी गंजत आहे एकदम ब्रँडेड आहे सगळं त्यानंतर आपण येऊ याच्या एकदम मजबूत आणि टिकाऊ आहे मशीन चालवायला एकदम सोपी आणि साधी आता, आता याला आपण ह्या हायड्रोलिक पॉवर वखर जोडले रे पा आता जमिनीत किती लावायचं त्यासाठी आपण याला लागेल तेवढे छिद्रत फुलेले हे बघा आता किती लावायचं आता इथं लावलं त्यानंतर आपल्याला अजून थोडं जास्त लावायचंय उजून थोडं जास्त लावायचंय हे जस जस लागेल तस तस आपल्याला सेट करता येते हे सहजरित्या खालीवर करता येत अजून दोन पाईप दोन नट ढिल्ले गेले पास काढायची आता हिसा दोन फुटाची पास ही आपण याला चार फुटापर्यंत पाच बसवू शकतो पण याची रोंदी चार फुटापर्यंत करता येते त्यानंतर याला एक तीन पण मोगडा येतो काकऱ्या म्हणा किंवा मग मोगडा म्हणा किंवा तीन फण म्हणा आपण हे तीन फण याला जोडता येते याच्यानंतर याला सरीले जर पण जोडता येतो जे ऊसाला माती म्हणा भाडायचे त्यानंतर आपल्याला याला कोळपणी यंत्र पण लावता येत आता ह्या मशीनची रबरी टायरासोबत वखर आणि तीन फन फक्त शहात्तर हजार रुपये आजच्या किंमत यायची किमतीमध्ये कमी जास्त होऊ शकतं जसं कच्च्या मटेरियलचं भाव खालीवर आहे त्या हिशोबाने याचं कमी जास्त होऊ शकतं किमतीमध्ये विशेष करून याची जी वेडिंग आहे वेडिंग आहे याला रॉय वगैरे हो तशी वेडिंग नाही याला सीयू टू ची आहे जी कंपनीत जाते त्यानंतर याला आपण एक घरी जाण्या येण्यासाठी सीट पण बनवलेलं आहे आता आपलं सततन काम झालं आपल्याला घरी जायचं आहे त्यावेळेस आपण ही शीट लावू शकतो त्याच्यावर बसून आपण घरी जाणे येण्यासाठी आपल्या शीट पण आता आपल्या ट्रॅक्टरची किंमत जी आहे ती पाच एच पी कॉमेट कंपनी डिझेल रबरी चाक हायड्रोलिक पॉवर वॉकर त्याच्यानंतर दोन फुटाची पाच एक त्याला तीन फन सीट हे सर्व तुम्हाला बसून शहात्तर हजार रुपयात आता तुम्हाला याच्यानंतर जर कोळपणी लागली कोळपणी लोखंडी टायर किंवा मग सरी रेझर हे तुम्हाला सर्व भेटेल पण याची किंमत वेस्टर्नमध्ये राहील जे बी आपल्याला लागेल ते गरजेनुसार आपण बोलू शकता आमच्या हिशोबाने तुम्हाला सर्व दे धन्यवाद आमचे व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा ला आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद चुकाय